सध्याच्या स्थितीनुसार राज्यात पूर्वेकडून येणारे वाऱ्याचे प्रवाह वाढत असून हे वारे उद्यापर्यंत उत्तर महाराष्ट्रापर्यंत पोहोचतील. त्यामुळे सकाळपासूनच उत्तर महाराष्ट्रातील तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. या बदलत्या वाऱ्याच्या प्रभावामुळे राज्यातील इतर भागामध्ये थंडी कमी होईल. उत्तर भारतातील हिमालयावर पश्चिमी आवर्ताचा परिणाम दिसून येतोय. तेथेही काही ठिकाणी पाऊस आणि बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिण भारतात पावसाचा जोर वाढलाय. याचा प्रभावही महाराष्ट्राच्या दक्षिण भागात ढगाळ वातावरणाच्या स्वरूपात पाहायला मिळतोय. आज संध्याकाळी सव्वा पाचच्या सुमारास घेण्यात आलेल्या सॅटेलाइट इमेजमध्ये दक्षिण महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण दिसून येत आहे. पुणे, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा आणि बेळगाव या भागात ढगाळ वातावरण आहे. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ आणि सांगली सीमावर्तीच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सांगोला, जत, तासगाव, मिरज आणि शिरोळ या ठिकाणी आज रात्री हलक्या पावसाचे थेंब होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागात आज रात्री उशिरा मेघगर्जनेसह हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र पावसाचे ढग फक्त कमी क्षेत्रावर सक्रिय राहण्याची शक्यता आहे. याची मर्यादा देखील कमी राहील. मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण तयार झाल्याने काही ठिकाणी भीतीचे वातावरण आहे. परंतु सध्या पावसाची शक्यता खूपच कमी क्षेत्रावरती मर्यादित असल्याने विशेष चिंता करण्याची स्थिती नाही. राज्यात उद्यापासून पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून पश्चिमेकडे वाहणाऱ्या वाऱ्यासह ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः राज्याच्या दक्षिण भागात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज आहे. रत्नागिरी, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गोवा, बेळगाव या भागात उद्या मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. या भागात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. शेजारील रायगड, पुणे, सोलापूर, सांगलीचे उर्वरित भाग आणि साताऱ्याचे काही भाग येथे स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाल्यास हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये उद्या ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र पावसाचा अंदाज नाही. इतर जिल्ह्यात ढगाळ वातावरणाची किंवा पावसाची शक्यता सध्या तरी नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.